Jay jay raghuvir samarth. देव म्हणतो, अरे संकट आली की घाबरायचं नसतं, त्यांचं स्वागत करायचं असतं. तुझी मेहनत आणि चांगली कर्म तुला नक्कीच यशस्वी करतील. मी आहे ना तुझ्यासोबत, तुझ्या प्रत्येक पावलावर तुला आधार देण्यासाठी. फक्त आत्मविश्वास ठेवून पुढे जात राहा. जग तुझ्यावर विश्वास ठेवत नसेल तरी तू स्वतःवर विश्वास ठेव. तुझं यश तुझ्या मेहनतीत आणि चांगल्या कर्मामध्ये लपलेलं आहे. मी तुझ्या बाजूने उभा आहे, तुझ्या स्वप्नांना पंख देण्यासाठी. घाबरू नकोस, तुझं यश तुला नक्की भेटेल. प्रत्येक अडचण तुझं यश आणखीन गोड बनवत असते. संकट तुझी परीक्षा घेतील, पण तुझी चांगली कर्म तुला पुढे नेतील. मी तुझ्या पाठीशी आहे, तुझ्या यशाचा साथीदार होण्यासाठी. फक्त प्रयत्न करत राहा, यश तुझ्याच जवळ आहे. तुझ्या चांगल्या कर्मामुळेच तुझ्या आयुष्यात सकारात्मक बदल घडत आहे. संकट येतील, पण त्यांना तुझ्या धैर्याने आणि जिद्दीने हरवता येईल. मी आहे ना तुझ्यासोबत, तुझ्या यशाची वाट मोकळी करण्यासाठी. घाबरू नकोस, तुझं यश तुला नक्की मिळेल. कधी कधी वाट थोडी कठीण वाटते, पण तुझ्या चांगल्या कर्मांनी ती सहज पार होते. तुझी मेहनत तुला नक्कीच यशस्वी करेल. मी तुझ्या बाजूने आहे, तुझ्या प्रत्येक यशाला साथीदार होण्यासाठी. फक्त पुढे जात राहा, यश लवकरच तुझ्या हाती असेल. अरे संकट कधीही शेवट नसतात, ते फक्त तुझ्या प्रवासाचा एक भाग असतात. तुझी चांगली कर्म आणि मेहनत तुला यशाच्या शिखरावर नेतील. मी तुझ्या सोबत आहे, तुझा मार्ग सोपा करण्यासाठी. घाबरू नकोस, आपण हे नक्कीच साध्य करू. संकट येतात, पण ती तुझ्या यशाची नांदी असतात. तुझी चांगली कर्म आणि मेहनत तुला नक्की यशस्वी करतील. मी तुझ्या सोबत आहे, तुझ्या प्रत्येक प्रवासात तुझा आधार बनून. घाबरू नकोस, फक्त पुढे जात राहा. तुझे कर्म चांगले आहे, म्हणूनच तर माझा हा संदेश तुझ्यापर्यंत पोहोचला आहे. तुझ्या चांगल्या कर्माचा परिणाम तुझ्या आयुष्यात नेहमी सकारात्मक असेल. अडचणींना समोर जायचं, कधीच घाबरायचं नाही. मी तुझ्या पाठीशी उभा आहे, तुझ्या यशाचा साथीदार होण्यासाठी. तुझं स्वप्न पूर्ण होण्यासाठी फक्त मेहनत करत राहा.
जगात संकट असली तरी तुझं धैर्य आणि चांगली कर्मच तुला यशाकडे नेतील. मी तुझ्या बाजूने आहे, तुझ्या प्रत्येक यशाला साथ देण्यासाठी. तुझं यश तुझ्या मेहनतीचं फळ आहे, फक्त घाबरू नकोस. संकट कितीही मोठी असली तरी तुझ्या चांगल्या कर्मामुळे तू त्यांना पार करशील. मी तुझ्या सोबत आहे, तुझ्या यशाचा मार्ग सोपा करण्यासाठी. तुझं स्वप्न साकार होणारच आहे, फक्त विश्वास ठेवून पुढे जात राहा. आयुष्य तुझ्या चांगल्या कर्माचं आणि मेहनतीचा परिणाम आहे. संकट तुझी परीक्षा घेतात, पण तू त्यांना सहज पार करशील. मी तुझ्या बाजूने आहे, तुझं यश साजरा करण्यासाठी. फक्त प्रयत्न करत राहा, यश लवकरच तुझ्या हाती असेल. तुझ्या चांगल्या कर्मांनी तुझं आयुष्य सुंदर होणार आहे. संकट फक्त तुझ्या यशाला गोड बनवण्यासाठी येतात. मी तुझ्या सोबत आहे, तुझ्या स्वप्नांना पंख देण्यासाठी. घाबरू नकोस, यश तुझ्या जवळच आहे. अरे, संकट ही संधी असतात, त्यांना घाबरू नकोस. तुझ्या मेहनतीचं आणि तुझ्या कर्माचं फळ तुला लवकरच मिळणार आहे. मी तुझ्या सोबत आहे, तुझ्या यशाचा आनंद साजरा करण्यासाठी. फक्त धैर्य ठेवून पुढे जात राहा. तुझ्या चांगल्या कर्माचा प्रत्येक क्षण तुझं भविष्य उज्ज्वल करतो. संकट तुझ्या मार्गात असली तरी ती तुला थांबवू शकत नाहीत. मी तुझ्या सोबत आहे, तुझं यश साकार होईपर्यंत फक्त प्रयत्न करत राहा. यश तुला नक्की मिळेल. तुझ्या मेहनतीने आणि चांगल्या कर्मांनी तुला यश नक्कीच गाठणार आहे. संकट फक्त तुझ्या यशाच्या प्रवासाचा एक भाग आहे. मी तुझ्या बाजूने आहे, तुझ्या प्रत्येक प्रयत्नाला आधार देण्यासाठी. घाबरू नकोस, तुझं स्वप्न पूर्ण होणारच आहे. कधी कधी वाटेल की सगळं थांबलं आहे, पण तुझ्या चांगल्या कर्मामुळेच तुझं यश तुला हाक देत आहे. मी तुझ्या सोबत आहे, तुझ्या यशाचा साथीदार होण्यासाठी. फक्त मेहनत करत राहा, यश तुझ्या दाराशी उभं आहे. संकट कधीही कायमस्वरूपी नसतात, पण तुझी मेहनत आणि तुझे कर्म तुला कायमस्वरूपी यशस्वी करत असतात. मी तुझ्या पाठीशी आहे, तुझ्या यशाचा प्रवास सोपा करण्यासाठी. फक्त धैर्य ठेव आणि पुढे जात राहा. तुझ्या स्वप्नांचा पाठलाग करताना येणाऱ्या अडचणी फक्त तुझ्या यशाला आणखीन गोड बनवतील. तुझी मेहनत आणि चांगले कर्म तुला नक्कीच यशस्वी करतील. तुझ्या चांगल्या कर्माचं फळ तुला नक्कीच मिळणार आहे. अडचणींना घाबरू नकोस, त्यांना पार करणं हीच तुझ्या यशाची नांदी आहे. मी तुझ्या सोबत आहे. तुझ्या प्रत्येक प्रवासात तुझ्या पाठीशी उभा आहे. तुझी मेहनत आणि चांगले कर्म तुझ्या आयुष्याला नक्कीच सकारात्मक दिशा देतील. संकट तुझ्या मार्गात येतील, पण त्यांना तुझं धैर्य आणि आत्मविश्वास हरवेल, कारण मी तुझ्या बाजूने आहे, तुझ्या यशाचा साथीदार होण्यासाठी. तुझ्या चांगल्या कर्मांनी तुला नेहमी यशस्वी बनवलं आहे आणि हे पुढेही तसंच होईल. अडचणी फक्त तुझ्या यशाचा एक टप्पा आहे. मी तुझ्या सोबत आहे. तुझ्या प्रत्येक यशात तुझ्या सोबत राहीन. संकट तुझी परीक्षा घेत असतील, पण तुझी चांगली कर्म आणि मेहनत तुला नक्कीच यशस्वी करतील. मी तुझ्या बाजूने आहे. तुझं यश साजरा करण्यासाठी तुझ्या सोबत उभा आहे. फक्त प्रयत्न करत राहा. तुझ्या मेहनतीचं आणि कर्माचं प्रत्यय तुला नक्कीच येईल. अडचणींना घाबरू नकोस, त्यांना पार करणं हीच तुझी ताकद आहे आणि ती अडचण तू पार करू शकतोस हे मला माहीत आहे. तुझी ताकद मला माहिती आहे आणि तुझ्या ताकदीवरूनच ही संकट तुझ्यापर्यंत आली आहे आणि ती झेलण्याची मी तुला शक्ती दिलेली आहे. फक्त प्रयत्न करत राहा. तुझ्या चांगल्या कर्मांनी तुझं आयुष्य सुंदर होणार आहे. संकट फक्त तुझ्या यशाला गोड बनवण्यासाठी आहे. मी तुझ्या सोबत आहे. तुझं यश तुझ्या जवळच आहे. संकट तुझ्या यशाचा एक भाग आहे, पण तुझ्या चांगल्या कर्मामुळे ती लवकरच संपतील. तुझी मेहनत तुला यशस्वी करेल आणि मी तुझ्या बाजूने आहे. तुझं स्वप्न पूर्ण होईपर्यंत घाबरू नकोस. यश तुझ्या दाराशी आहे. तुझ्या चांगल्या कर्मांनी तुला नेहमीच योग्य मार्ग दाखवला आहे. संकट फक्त तुझ्या प्रवासाचा एक टप्पा आहे. मी तुझ्या सोबत आहे. फक्त प्रयत्न करत राहा. यश तुझ्या हाती येणारच आहे. तुझ्या मेहनतीचं आणि चांगल्या कर्माचं फळ तुला नक्कीच मिळणार आहे. अडचणींना तुझं धैर्य आणि आत्मविश्वास हरवतील. मी तुझ्या बाजूने आहे. फक्त पुढे जात राहा. तुझ्या चांगल्या कर्मांनी तुला माझ्यापर्यंत आणलं आहे आणि संकट तुझ्या मार्गात असली तरी तू त्यांना पार करशील. तुझ्या चांगल्या कर्मांनी तुझ्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवले आहे.
तुझ्या मेहनतीमुळे तुझं यश तुझ्या जवळ येत आहे. तुझ्या चांगल्या कर्मांनी तुझं भविष्य उज्ज्वल आहे. तुझ्या मेहनतीने आणि चांगल्या कर्मांनी तुझ्या आयुष्यात आशा आणि यशाचे किरण निर्माण केले आहेत. संकट तुझ्या मार्गात येतील, पण त्यांना तुझ्या आत्मविश्वासाने पार कर. मी तुझ्या सोबत आहे. तुझ्या चांगल्या कर्मांनी तुझं भविष्य निश्चित केलं आहे. संकट तुझ्या आत्मविश्वासाला पारखतील, पण तू त्यांना सहजपणे मात करशील. अडचणी येत राहतील, पण तुझं धैर्य आणि चांगली कर्म त्या सर्वांचा सामना करतील. मी तुझ्या बाजूने आहे. तुझ्या यशाचा साथीदार होण्यासाठी फक्त प्रयत्न करत राहा. यश तुझ्या हाती असेल. तुझ्या चांगल्या कर्मामुळेच तुझ्या आयुष्यात सकारात्मक बदल होणार आहेत. संकट थोडी कठीण वाटतील, पण त्यांना पार करणे हेच तुझं बळ आहे. मी तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या कर्माच्या परिणामांनीच तुझं जीवन सजवलं आहे. संकट आणि अडचणींना तुझ्या मेहनतीने तोड. तुझ्या मेहनतीचा परिणाम कधीच वाया जात नाही. संकट येतील, पण त्यांना तुझं धैर्य, विश्वास आणि तुझं कर्म हरवेल. तुझ्या चांगल्या कर्मांनीच तुला तुझ्या स्वप्नापर्यंत पोहोचवायचं आहे. अडचणी फक्त तुझ्या मार्गात अडथळे आहेत, पण तुझं धैर्य त्यांना पार करेल. लक्षात ठेव, मी तुला कधीच हारू देणार नाही. तुझ्या मेहनतीच्या फळाने तुझं यश निश्चित आहे. संकट तुला थांबवू शकत नाहीत. त्यांना पार करून तू पुढे जाशील. मी तुझ्या सोबत आहे. तुझ्या चांगल्या कर्माच्या प्रभावामुळेच तुझं भविष्य उज्ज्वल असेल. संकट तुझा विश्वास तपासतील, पण तुझी मेहनत त्यांना मात करेल. तुझ्या मेहनतीनेच तुझ्या जीवनाला नवीन दिशा दिली आहे. संकट येतील, पण तुझ्या चांगल्या कर्मामुळे तू त्यांना सहज पार करशील. तू केलेली मेहनत कधीच वाया जाणार नाही, कारण त्याला योग्य फळ देण्यासाठी मी इथे आहे आणि मला खात्री आहे की तुझं यश नक्कीच तुझ्या हाती असेल. संकट फक्त तुझ्या ताकदीची परीक्षा घेत आहेत, पण मी तुझ्या पाठीशी आहे. तुला कधीही हारू देणार नाही. तुझ्या प्रत्येक यशात तुझ्या सोबत उभा आहे. फक्त विश्वास ठेवून पुढे चालत राहा. तुझं स्वप्न मोठं आहे आणि ते साध्य करण्यासाठी तुला थोडं धैर्य आणि जिद्द दाखवावी लागेल. मी तुझ्या बाजूने आहे. प्रत्येक अडचण पार करण्यासाठी यश तुला नक्की मिळेल. फक्त थांबू नकोस. तुझ्या मेहनतीचा प्रत्येक क्षण तुझ्या यशाचं बीज आहे. मी तुझ्या सोबत आहे. तुझं स्वप्न साकार होईपर्यंत तुझ्या सोबत राहील. संकट फक्त तुझी परीक्षा घेत आहेत आणि तू त्यात नक्कीच उत्तीर्ण होशील. कधी कधी वाट थांबेल असं वाटेल, पण तुझी मेहनत तुला पुढे नेईल. तुझ्या यशासाठी तुझ्या मेहनतीची गरज आहे आणि मी तुझ्या बाजूने उभा आहे तुझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी. अडचणी तुझ्या यशाची वाट मोकळी करत आहेत आणि माझा प्रत्येक संदेश तुझ्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करेल. शेवटपर्यंत ऐकत राहा, तुझे नशीब नक्कीच बदलेल. तुझ्या स्वप्नांसाठी तू जी मेहनत घेत आहेस ती तुला नक्कीच यशस्वी करेल. संकट फक्त तुझ्या क्षमता तपासण्यासाठी आहेत, पण लक्षात ठेव, मी तुझ्या सोबत आहे. माझे विचार तुला नक्कीच मार्ग दाखवतील. ऐकण्याचा कंटाळा करू नकोस, शेवटपर्यंत ऐकत राहा. मला माहीत आहे तुझ्या मेहनतीचं सोनं होणार आहे, कारण तू त्यासाठी योग्य आहेस. फक्त अडथळ्यांना कधीही घाबरू नकोस. त्यांना पार करण्यासाठी मी तुझ्या सोबत आहे. तुझं यश फक्त काही पावलं दूर आहे. तुझ्या मेहनतीचा प्रवास सुरू आहे आणि मी तुझ्या प्रत्येक पावलावर तुझ्या सोबत आहे. तुझं यश तुझ्या जवळ आहे, फक्त पुढे जात राहा. संकट कधीच तुला थांबवू शकणार नाही. तुझ्या स्वप्नांचा मार्ग तुला नेहमी स्पष्ट दिसेल, कारण तू तुझ्या मेहनतीवर विश्वास ठेवतोस. मी तुझ्या बाजूने आहे, तुझ्या यशाचा आनंद साजरा करण्यासाठी. फक्त प्रयत्न करत राहा. तुझ्या मेहनतीला फळ नक्कीच मिळणार आहे. फक्त जिद्द सोडू नकोस. मी तुझ्या सोबत आहे, तुझ्या स्वप्नांचा मार्ग सुलभ करण्यासाठी. कधी वाटेल की सगळं संपलं आहे, पण खरं तर तुझं यश फक्त काही पावलांवर आहे. मी तुझ्या बाजूने आहे, तू फक्त पुढे जात राहा, यश तुला नक्कीच मिळेल. देव म्हणतो, तुझ्या मेहनतीचं सार्थक होत आहे आणि मी तुझ्या बाजूने उभा आहे. अडचणी फक्त तुझ्या यशाला अधिक गोड बनवत आहे आणि आपण दोघे मिळून हे नक्कीच साध्य करू. तुझ्या मेहनतीला कधीही वाया जाऊ देऊ नकोस. तुझ्या प्रयत्नांचा प्रत्येक क्षण तुझं यश आणखी जवळ आणत आहे. मी तुझ्या पाठीशी आहे, तुझ्या यशाच्या प्रत्येक क्षणाला तुझा साथीदार होण्यासाठी. तुझ्या यशाचा प्रवास कधी थांबणारा नाही, कारण तू नेहमीच पुढे जात राहशील. तुझ्या प्रयत्नांना फळ नक्कीच मिळेल, कारण तू त्यासाठी झटतो आहेस आणि हे मला माहीत आहे. तुझ्या यशासाठी लागणारा प्रत्येक क्षण तुझ्या मेहनतीचं प्रतीक आहे.
तू सध्या कितीही कठीण परिस्थितीतून जात असलास तरी लक्षात ठेव, मी तुझ्या सोबत आहे. तुझं यश तुझ्या समोर आहे. फक्त थांबू नकोस. तुझ्या प्रयत्नांना फळ नक्कीच मिळेल. सहमत असाल तर आजच्या संदेशासाठी देवाचे आभार माना आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही त्यांच्या दुःखात देवाचा आधार भेटेल आणि देव तुमचं भलं करेल. Jay jay raghuvir samarth.